नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, जुलै महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते सोमवार 14 जुलैला या दिवशी पाळलं जाणार आहे आणि हे व्रत गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे सेवा, पूजा, आराधना केल्याने साधकाला आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचप्रमाणे भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गजानन चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी शुभव्रत पाळले जातात. या दिवशी 4 शुभयोग तयार होत आहेत, जे की आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थीची जी तिथी आहे तर ती 14 जुलै रोजी पहाटे 1:02 सुरू होणार आहे आणि 14 जुलै रोजी रात्री 12 वाजता संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार 14 जुलै रोजीच हे व्रत जे आहे तर ते पाळलं जाणार आहे. आषाढ महिन्यातील sankashti chaturthi ही कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. आता यावेळी जे शुभयोग तयार होत आहेत यामध्ये जर आपण श्री गणेशांची उपासना केली तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, गरिबी, अडचणी, समस्या ह्या नष्ट होत असतात. त्यामध्ये आयुष्यमान योग, त्याचबरोबर सौभाग्य योग, शतभिषा नक्षत्र आणि धनिष्ठा नक्षत्र हे संपूर्ण जे योग आहेत तर ते याच दिवशी तयार झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला या योगामध्ये आपल्या मुलांच्या जीवनासाठी जीवनातील जे काही सर्व दुःख, दोष, अडचणी, संकटे दूर व्हावे यासाठी हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, का कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांवरती कधीच वाईट संकट येणार नाही आणि मुलांना सोन्याचे दिवस जे आहे तर ते देखील त्यांच्या आयुष्यामध्ये सुरू होतील. त्यांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल. त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या या उपायाने नक्कीच पूर्ण होतील. असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला उद्या सोमवारला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा, कारण आषाढ महिन्यात येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सगळ्यांनी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा कच्चं दूध जे असतं गाईचं तर ते टाकून आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं तर आपला चंद्रग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती एका तामणामध्ये ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा, त्याचप्रमाणे 108 वेळा देखील तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि जे काही तीर्थ आहे तर ते तुम्ही मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते, मुलांची बुद्धी तल्लख होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एका पाट्यावरती लाल रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि त्यावरती गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. फोटो आता फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा ज्या आहेत त्या देखील अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अष्टगंध हे देखील लावायचं आहे. त्याचप्रमाणे मोदक, लाल रंगाचं फूल हे अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या ज्या काही आवडीच्या वस्तू आहेत तर त्या सर्व तुम्हाला अर्पण करायच्या आहे आणि सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांचं विधिवत पूजन करून आरती देखील करायची आहे. उपवास असेल तर तुम्हाला चंद्राचं दर्शन घेऊन त्यानंतर उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकष्टी चतुर्थीची जी पूजा आहे तर ती विधिवत करायची आहे. या दिवशी घरामध्ये आपल्याला गणपती सर्व शीर्षम हे आवर्जून पठण करायचं आहे. आता बघा, ज्या वेळेस अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेऊ आणि त्यानंतर जेव्हा आपण जो काही उपाय करणार आहोत ना तर त्यावेळेस त्या उपायांचे लाभ जे आहेत तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला होत असतात. तर बघा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. आपले मुलं खूप अभ्यास करतात, खूप कष्ट करतात, परंतु तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा अभ्यास केलेला आहे त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही किंवा मग काय होतं त्यांना नजर दोषाचा जो सामना आहे तर तो देखील करावा लागतो. नजर जी आहे तर ती फक्त बाहेरच्या व्यक्तीचीच नाही लागत, तर मग घरातील व्यक्तींची सुद्धा नजर लागू शकते. त्यामुळे नजर दोष जर झाली तर त्यामुळे मुलं हट्टी, चिडचिडे, तापट होऊन जातात, मोठ्यांचा आदर करत असतात. अशा या ज्या काही अनेक समस्या असतात तर त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा अतिशय अत्यंत हिरव्या मुगाचा प्रभावशाली उपाय जो आहे, सेवा जी आहे तर ती करायची आहे. तुमच्या मुलांच्या नोकरी संबंधित काही अडचण येत असेल, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं आहे परंतु तरीही मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा लग्न जमण्यामध्ये अडचण येत असेल किंवा इतर काही मुलांच्या संबंधित अडचणी असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हिरवे मूग जे असतात ना तर ते तर बुध ग्रहाचे कारक मानले जातात आणि बुध ग्रहाचे स्वामी जे आहेत तर ते भगवान श्री गणेश आहेत. त्यामुळे आपला बुध ग्रह जो आहे तर तो स्ट्रॉंग झाला तर आपल्या जीवनातील अडचणी ह्या आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. आता या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर 108 हिरव्या मुगाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहे. हिरवे मूग घेताना त्यांची डाळ जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची नाही, अख्खे मूग जे आहेत तर ते घ्यायचे आहे. ते तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचे आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला ते ठेवायचे. त्यानंतर ही जी वाटी आहे तर ती तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळेस उतरवायचे आहे. त्यातले मूग जे असतात ना तर ते आता जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे मूग जे आहेत तर ते घ्यावे लागतील आणि दोघांवरनं तुम्हाला ते वेगवेगळे उतरवायचे आहे. त्यानंतर 21 दुर्वांची जुडी जी आहे तर ती तयार करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे मोदक किंवा खडी साखर किंवा मोतीचूरचे लाडू, पेढे नैवेद्य तुम्हाला जे शक्य असेल ते घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला जवळपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला मंदिरामध्येच करावा लागणार आहे, कारण आपण ज्यावेळी मंदिरात उपाय करतो त्यावेळेस आपल्या घराच्या पेक्षा मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं त्यावेळेस आपण मंदिरामध्ये जात असतो, त्यामुळे तिथे जाऊन आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता यानंतर तुम्हाला मंदिरात गेले की मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या चरणी सर्वात प्रथम जे आपण दुर्वा, नारळ, नैवेद्य वगैरे आणलेला आहे तर ते संपूर्णपणे तुम्हाला अर्पण करायचं आहे, विधिवत पूजन करायचं आहे आणि जे मूग तुम्ही घेतले आहेत ना तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये ठेवायचे आहे आणि जिथे गाभाऱ्यामध्ये किंवा मंदिराच्या जिथे कुठे बाहेर तुम्हाला बसण्यासाठी व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि एकदा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षक पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही यूट्यूबवरती लावून फक्त डोळे बंद करून एकला श्रवण केला तरीही चालेल. हे मूग असेच हातामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर हे मूग तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे आहे. ज्या ठिकाणी आपण नारळ अर्पण केलेला आहे त्याच ठिकाणी ना हा जो हे जे मूग आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि तुमच्या मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर ते गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायचे आहे आणि सर्व अडचणी दूर व्हाव्या अशी प्रार्थना देखील करायची आहे. त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला का उद्याच्या दिवशी करायचा आहे. मुलांच्या मनामध्ये जर काही इच्छा असतील तर त्या इच्छा सुद्धा आपण या उपायाने म्हणजेच पूर्ण होतील. मग ती नोकरी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल, कर्जमुक्ती संबंधीची असेल किंवा मग बघा आपण खूप कष्ट मेहनत करतो, मुलं खूप कष्ट घेतात, परंतु त्याचं फळ जे आहे तर त्यांना मिळत नसेल तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये सर्व जे त्यांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होताना दिसून येतील. सर्व दुःख, संकटे, अडचणी, दोष, दारिद्र्य संपून त्यांच्यावरती कधीच वाईट संकट येणार नाही आणि सोन्यासारखे दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच येतील. अभ्यासात, नोकरीत यश मिळेल असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करून बघा. नक्कीच तुम्हाला केलेल्या सेवेचं, उपायांचं फळ जे आहे तर गणपती बाप्पा हे नक्कीच देतील. उपाय करताना फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असावा. आपण किती मनापासून उपाय करतो हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरामध्ये केला तरी देखील चालणार आहे, परंतु शक्यतो मंदिरामध्ये जाऊन उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय जास्तीत जास्त करा आणि व्हिडिओला एक लाईक आवर्जून प्लीज करत जावा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. इतर तुम्ही ही सेवा करा, उपाय करा आणि इतरांना ही सेवा उपाय करण्यासाठी लाभ घेऊ द्या. तर चला सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साई.